Preview.
Varvatane MIDC चौकात दिशादर्शक फलक लावण्याची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभाग रोहा यांचे दुर्लक्ष. नागोठणे रोशन पत्की. वरवटणे MIDC चौकातील दिशादर्शक फलक गायब झाला असून बरीच वर्ष झाली तरी तो बांधकाम खात्याने लावलेला नाही, तर तो त्वरित लावला जावा अशी मागणी जनतेतून होत आहे. सदरचा रस्ता सार्वजनिक बांधकाम खाते रोहा या विभागात येत असून येथील अधिकारी फक्त मलई खाण्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यांनी जणू काही पट्टी डोळ्यावर बांधल्यासारखे वागत आहेत. तसे पाहता हा रस्ता मुख्य रहदारीचा असतानाच या खात्याचे अधिकारी काय झोपा काढत आहेत का, असा संतप्त सवाल मुंबईवरून आलेले व रोहाकडे जाणाऱ्या काही वाहन चालकांनी केला आहे. सदरच्या चौकातून पूर्वेकडे MIDC, पश्चिमेकडे अलिबाग, दक्षिणेकडे रोहा, मुरुड, तळा व उत्तरेकडे नागोठणे, पण हा वाहतुकीचा मुख्य मार्ग असून नागोठणे विभाग व परिसर हा औद्योगिक शहर म्हणून ओळखला जातो व या ठिकाणी देश विदेशातील कंपनीला लागणारा कच्चा माल हा ट्रकमधून येत असतो व इथून काही पक्का माल हा याच रस्त्यावरून राज्यात इतरत्र ठिकाणी जातो. कारण या ठिकाणी Reliance, Nagothane, Supreme Petrochem, Amdoshi, Wagani, Jindal, Sukeli, GAIL, उसर अशा अनेक कंपन्यांमधून मालाची ने-आण इथून होत असताना काही नवीन माल वाहतूक ट्रक व अन्य वाहनधारकांची दिशाभूल होत आहे. या चौकात आल्यानंतर वाहनचालक मोठमोठ्या माल वाहतूक ट्रक बऱ्याच वेळा रस्ता चुकतात व दुसऱ्याच रस्त्याला मार्गस्थ होतात. त्यामुळे वेळ तर वाया जातोच, पण उलट मनस्ताप वाढतो. यामुळे या चौकात दिशादर्शक फलक लावण्यात यावा अशी मुख्य मागणी बांधकाम खात्याकडे करण्यात येत आहे.
आज आपण नागोठणे, अलिबाग, रोहा आणि MIDCकडे जाणाऱ्या चौकात उभे आहोत. तर या ठिकाणी कोणताही दिशादर्शक फलक नसल्यामुळे लोकांच्या अडचणीमध्ये वाढ होते आणि लोक अनेकदा चुकतात. रोहाकडे जाणारे लोक अलिबागच्या दिशेने जातात. तर काही वाहन चालक आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. साहेब, काय नाव आहे आपलं?
माझं नाव शुभम आहे.
आपण आता कुठे निघाले आहात?
मी आता रोहाला चाललेलो आहे, पण काय होतं, आता आपण आता जातोय ठीक आहे, कधी कधी आपण काय होतं, आता आम्ही ह्या रोडने आपण नागोठण्यावरनं निघालो की अलिबागला बोला जायला, रोहाला जायला बोला किंवा MIDCला जायला बोला, इथे काही असं म्हणजे हे दाखवलेलं नाही आहे की तुम्ही इकडे रोहा आहे, इकडे आहे.
चौक आहे. दिशादर्शक.
जर रोहाला जायचं असेल तर एकाच दिवशी कधी पाहुणे घरी आले तर ते कधी MIDC रोडला निघतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर ते दिशादर्शक लावायला पाहिजेत.
मग तुमची शासनाकडे काय मागणी असेल?
काय नाही, दिशादर्शक लावा फक्त, म्हणजे काय आमचं कन्फ्युजन दूर होईल.
धन्यवाद.
बस बस.